मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्वादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे या आमच्या राज्याची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे मी या निमित्ताने या घटनेच्या आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये माझ्या राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं मी या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्वादी विचाराच्या महायुतीच्या महा सरकारने करून दाखवलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे आता तरतूद झालेली आहे संबंधित कुटुंब्याशी आम्ही सगळेजण बोलतोय येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य ढव्यह उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू हा आमचा शब्द आहे तुम्हाला कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचा काहीच कारण नाही कारण का, ना का ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून स्वतःची ओळख सांगतो हिंदू आमचा अडनाव सांगू शकतो ज्या राजाने जे आमच्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी अगर आम्ही स्मारक उभं करू शकलो नाही तर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचा का हा खरं म्हणलं तर मुळात प्रश्न आहे कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते कोण शेख असता कोण खान असता आता जे का हिंदू आडनाव लागले आहेत ना शिवाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत कारण का स्वराज्याची लढाई हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंगजेबाने घेतलेली त्या औरंग्याला घेत थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेला म्हणून आमच्यातले काही कायटे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते कोण मुसलमान नव्हते तिकडे उगाचं टेपर गॉर्डर चालवतात स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती हिंदू वरद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिला नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे ज्वलंत इतिहास आणि म्हणून जे काही कोण अतिशाने आहेत जास्त शिकलेले त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर हो। नाही नाही ना शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे उभं तर इथे या वासपीठावर सांगा इतिहास आम्हालाही कळतो तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो म्हणून उघड्याच आमच्या राजाची बदनामी करू नका जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सारखा अभिमान आहे सारखा अभिमान आहे